नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक अशी मेथी दाण्याची उसळ बनवत आहे. त्यासाठी आपण इथे मेथी दाणे घेतलेले आहेत मोड आलेले. इथे दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. तसाच बारीक कापून घेतलेला टोमॅटो, कोथिंबीर. इथे आपण सरसोच्या तेलाचा वापर करणार आहोत. तुम्ही हवं तर शेंगदाणा तेल किंवा आपल्याकडे असेल ते उपलब्ध वापरू शकता. आपल्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. मी येथे दोन चमचे तेल घातलेलं आहे. ते तापल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालून झालेली आहे. ठेचून घेतलेला लसूण, जिरे आणि कोथिंबीर घालायची. ते परतून झाल्यानंतर आपण पातळ कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा फार लाल होऊ द्यायचा नाही. आपण इथे हे मेथी दाणे अर्धा तास पाण्यात भिजत घातले. नंतर चाळणीवर निथळायला ठेवायची आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि ही चाळणी एखाद्या स्टँडवर ठेवायची, म्हणजे खालून त्याला हवा लागेल. वरून झाकण ठेवले असल्यामुळे त्याला चांगली ऊब मिळेल. ऊब मिळाल्यामुळे त्याला छान मोड येतील. आपण एक दिवस जास्त ठेवलं तरीसुद्धा आपले मेथीदाणे अजिबात चिकट झालेले नाहीत. तुम्ही बघू शकता दाणे किती फ्रेश आहेत. कांदा थोडा नरम झालेला आहे. त्यामध्ये सुके मसाले घालायचे. आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर, हळद, थोडी धणा पावडर आणि गरम मसाला. तर सुके मसाले घालून झालेले आहेत. थोडे परतून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेल थोडं जास्त घातलं तरी चालेल. आता हे परतून झाल्यानंतर आपल्याला बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. आता पाणी न घालता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. नंतर टोमॅटो नरम होण्यासाठी आपण मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यामुळे टोमॅटोला चांगलं पाणी सुटून त्यामध्येच हा टोमॅटो नरम होईल. इथे आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही हवं तर नंतर थोडं घालू शकता. आता टोमॅटो चांगला नरम होऊ द्यायचा. आता मसाले छान ओलसर झालेले आहेत. टोमॅटोसुद्धा अगदी मऊ होत चाललेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपण थोड्या तेलाचा वापर केला तरीसुद्धा आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला येसूर मसाला. अगदी एक चमचाच घालायचा, परंतु त्यामुळे छान असे दाणे मिळून राहतात आणि त्यामुळे याची चवसुद्धा छान लागते. ह्या उसळमध्ये तुम्ही ग्रेव्ही जरी केली तरीसुद्धा ह्या येसूर मसाल्याने ती छान मिळून येते. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान झालेला आहे. त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि कढईला अजिबात चिकटत नाही. संपूर्ण मसाला कढईचा सुटत आहे. आता यामध्ये घालायचे मोड आलेले मेथीदाणे. मेथीदाणे घातल्यानंतर छान एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो, ऑप्शनल आहे, परंतु घातल्यानंतर याची चव फार अप्रतिम लागते. आता आपलं चिंच फार आंबट नव्हती म्हणून आपण दोन चमचे घातलेले आहे. आता इथे घालायचं एक वाटी पाणी. तुम्ही जास्त आंबट चिंच असेल तर एक चमचा घातली तरी चालेल. आता चिंच घातली म्हणून आपल्याला अगदी थोडा गुळाचा खडा घालायचा आहे. पाणी घालून झालेलं आहे. छान उकळी येत आहे उसळला. आता गूळ घालायचा आणि परत शिजू द्यायचं. तुम्ही हवं तर थोडी रस्सेदारसुद्धा उसळ ठेवू शकता. तुम्ही बघू शकता अगदी मटकीसारखीच आपली उसळ दिसत आहे. मटकी आणि मेथीदाणे अजिबात ओळखू येत नाहीत. आता उसळ तयार झालेली आहे. त्यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. मटकीप्रमाणे यामध्ये सुद्धा कांदा भरपूर घालायचा, त्यामुळे याची चव छान लागते. तुम्ही ही उसळ नुसतीसुद्धा खाऊ शकता, एवढी अप्रतिम झालेली आहे. आता सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.